नमस्कार, आज आपण करणार आहोत दहा मिनिटांसाठीचे माझ्या बरोबरीने प्राणायाम. आज आपण एकत्रित प्राणायाम करणार आहोत, म्हणजे मी करत राहील, माझ्या बरोबरीने तुम्ही करायचं. रोज आपले आसने करून झाले की त्यानंतर दहा मिनिटं हा व्हिडिओ पुढे लावायचा आणि माझ्या बरोबरीने प्राणायाम करायला सुरुवात करायची. जर तुम्ही प्राणायाम कराल तर तुमच्या श्वसनाचे कार्य सुधारेल, तुमच्या शरीरामध्ये ब्लड सर्क्युलेशन चांगलं होईल, तुमच्या फुफ्फुसाचे कार्य चांगले होईल, त्याचबरोबर तुमची रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढेल आणि तुमच्या शरीरामधील ताणतणाव सुद्धा कमी होतील. त्यामुळे प्राणायाम रोज कमीत कमी दहा मिनिटं तरी तुम्ही करायलाच पाहिजे. चला तर मग असे साधे आणि सोपे प्राणायाम जे आपण प्रत्येक जण करू शकतो असे हे प्राणायाम आज आपण करून घेऊयात. चला तर मग वाट कसली बघताय, प्राणायामांना सुरुवात करूयात. आपण सुखासनामध्ये बसू शकतो. आपल्याला जर समजा साधी मांडी घालून बसता येत नसेल तर आपण खुर्चीवरती बसूनही ते करू शकतो, सोफ्यावरती बसून केले तरी चालेल. पण प्राणायाम करताना आपली मान, पाठ आणि कंबर अगदी सरळ राहील याकडे लक्ष द्या. शरीराला कोणत्याही प्रकारे राऊंड करून देत आपण अगदी रिलॅक्स बसायचं नाही, अगदी अटेन्शन पोझिशन मध्ये आपण बसायचे. दोन्ही हातांची ध्यान मुद्रा करून घ्यायची, डोळे बंद, पाठीचा कणा ताठ. आता दीर्घ श्वास शरीरामध्ये घ्यायचा, मोठा श्वास घ्या, हळुवारपणे श्वास सोडून द्या. पुन्हा दीर्घ श्वास घ्या, हळुवारपणे श्वास सोडून द्या. भस्त्रिका प्राणायाम करताना दोन्ही हात आपण खांद्याच्या सरळ रेषेमध्ये ठेवलेत. वीस काउंटचा आपण पहिल्या सेटला सुरुवात करूयात. माझ्या बरोबरीने भस्त्रिका प्राणायाम करूयात. श्वास घ्या, रिलॅक्स करूयात, हात खाली, संथ श्वसन. भस्त्रिका प्राणायाम करत असताना शरीरामध्ये जी काही एनर्जी निर्माण झाली त्याकडे लक्ष देऊन शरीर रिलॅक्स करून घेत अलगद दुसरा सेट सुरू करूयात. पुन्हा एकदा दोन्ही हात घ्या खांद्याच्या रेषेमध्ये, हातांची मूठ बंद, सुरू करूयात भस्त्रिका.
हळुवारपणे हातांची ध्यान मुद्रा करून घेत पूर्ण शरीर शांत करून. यानंतर नेक्स्ट आपल्याला करायचंय अनुलोम विलोम प्राणायाम. त्यासाठी आपण उजवा हात घेणार, उजव्या हाताची करून घेणार प्रणव मुद्रा. अंगठ्या शेजारचं जे आपलं मोठं बोट आहे एक नंबरचं आणि त्यानंतर मिडल फिंगर जे आहे ते दोघे आपण बेंड करून घेणार. करतोय अनुलोम विलोमला सुरुवात. आपण त्याच्या सहा सायकल करून घेणार आहोत. उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवे नाकपुडी बंद, डावीने पूर्ण श्वास सोडून द्या. हळुवारपणे डावीने श्वास घ्या, अलगद उजवीने श्वास सोडून द्या. उजवीने घ्या, डावीने सोडा, डावीने घ्या, उजवीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडा, डावीने घ्या, उजवीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडून द्या, डावीने घ्या, उजवीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडून द्या. पुन्हा डावीने घ्या, उजवीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडून द्या, डावीने घ्या, हळुवारपणे श्वास सोडून द्या. उजवीने घ्या, डावीने सोडून द्या. हळुवारपणे हात खाली. पूर्ण शरीर शांत आणि रिलॅक्स आहे. आपल्याला अतिशय शांत वाटतंय. आपल्या शरीरातील सूर्य आणि चंद्र तत्व अतिशय बॅलेन्स झाले, त्यामुळे पूर्ण श्वास आणि शरीर रिलॅक्स होऊन गेले.
त्यानंतर आता आपल्याला करायचे भ्रामरी प्राणायाम. पाच वेळेस आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. भ्रामरी भ्रामरी प्राणायामासाठी आपण आपला जो अंगठा घेणार आहोत, अंगठ्यांनी आपले कान बंद करून घ्यायचे आणि बाकीचे जे उरलेले चारही बोटे ते आपण डोळ्यांवरती ठेवायचे. मोठा श्वास घ्यायचा आणि श्वास सोडून देत जसा मकार भुंगा जसा मकाराचं उच्चारण करतो त्याप्रमाणे आपल्याला उच्चारण करायचे. करूया, स्टार्ट करा. हळूवारपणे हात खाली घ्या. आपल्या शरीरामध्ये भ्रामरी प्राणायाम केल्यामुळे जे काही मकारामुळे स्पंदन निर्माण झाले त्याकडे आपण हळूवारपणे करतो, फक्त त्याचा आपल्याला हळूवारपणे अनुभव घ्यायचा. पूर्ण शरीरात निर्माण झालेल्या एनर्जीकडे आपण शांततेने ऑब्झर्वेशन करतो. शरीर अगदी शांत. त्यानंतर हळूवारपणे आपण दोन्ही हातांच्या तळव्यांचं घर्षण करून घेणार. हलकं दोन्ही हात डोळ्यांवरती ठेवायचे आणि हळूवारपणे आपण डोळे उघडून घ्यायचे. हे प्राणायाम जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर सुरुवातीला एकदा हा व्हिडिओ डोळे उघडे ठेवून बघून घ्या आणि त्यानंतर डोळे बंद करून हा पूर्ण आपल्याला दहा मिनिटाचा व्हिडिओ जो आहे तो आपल्याला करायचा आहे. आज आपण एकत्रितपणे प्राणायाम करून घेतो. तुम्हाला कोणता प्राणायाम योग्य पद्धतीने कसा करायचा, शास्त्रशुद्ध पद्धतीने जर तो माझ्याकडून शिकून घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी त्या सगळ्यांवरतीचा एक छान असा व्हिडिओ घेऊन येईल. आणि तुम्ही माझा आत्ताच मी वेट लॉस सिरीज जी काढली आहे ती तुम्हाला आवडली का हेही मला कमेंटमध्ये कळवा आणि तिची लिंक मी वरती देते.
त्याचप्रमाणे या प्राणायामाची सुद्धा एक मी छान अशी सिरीज बनवू का, याबद्दल मला नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूयात आपण आता नवीन एखादा टॉपिक घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि आनंदी राहा.